आज मी माझ्या टिफिन बॉक्ससाठी काय काय मेनू बनवले ते तर बघूयाच, पण आज सकाळी स्वरच्या टिफिनसाठी आणि आमच्या नाश्त्यासाठी बनवले पालक पनीर फ्रँकी, जी की इतकी टेस्टी झाली होती. मध्येच ब्रेक घेऊन मी चहा आणि नाश्तासुद्धा करून घेते. आणि हा आहे आजचा मेनू. तर मी बाजरीची भाकरी बनवले, कोथिंबीर वड्या आहेत ज्या की खूपच क्रिस्पी आहेत आणि तीळ भरभरून लावलेले आहेत, स्टीम राईस आहे आणि तिखट डाळ आहे मसूरची. तर भाजीवालीने मला एक भाजी ह्याच्या आधीसुद्धा बनवलेली आहे, पण ह्याची रेसिपी खूपच सोपी आहे. मोगरीची भाजी म्हणतात तिला. त्याच्यामध्ये लाल तिखट, कांदा वगैरे सगळं टाकतात. फ्रूट आहे आणि ओट्सचे कुकीज आहेत. ही भाजी तर खूपच छान लागते आणि स्पेशली बाजरीच्या भाकरीबरोबर मावशी म्हणाली खूप छान लागते, म्हणून मी आज बाजरीची भाकरी बनवली. सगळं आवरल्यानंतर छानपैकी देवपूजा केली बाप्पाची आणि स्वामींची आणि मी निघाले माझ्या ऑफिसला. चला तर मग, व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.